नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलाच तर आज आपण ह्या बाटलीचा वापर करून ना अगदी कुरकुरीत अशी रेसिपी करणार आहोत. आता तुम्हाला इथे थोडक्यात समजलंच असेल आपण काय करणार आहोत. तर आज आपण घरच्या घरी जिलेबी कशी करायची ते पाहणार आहोत. तेही अगदी कुठलाच साचा वगैरे न वापरता आपण घरामध्ये असलेली एखादी बाटलीचा वापर करून जिलेबी करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला जिलेबीसाठीचं आपण बॅटर करून घेणार आहोत. त्याच्यासाठी ते एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 1 कप इतका मैदा घेतलेला आहे. मैदा नेहमी चाळून घ्यायचा, अगोदर मी इथे चाळून घेतलेला आहे, कारण का त्याच्यामध्ये कधी जाळी आळी असते ना, म्हणून चाळून घ्यायचा. 1 कप मैदा होता, त्याच्यासाठी आपण 1 चमचा इतकं घट्ट तूप घालणार आहोत. तर घरी केलेलं इथं मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता हे तूप ह्या पिठामध्ये आपल्याला छान मिक्स झालं पाहिजे, इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे तूप पिठामध्ये मिक्स झालं ना, मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर करून घ्यायचं आहे. आता इथं सुरुवातीला 1 कप इतकं पाणी घेतलं आहे, थोडं थोडं करून घालते. आता एकूण किती पाणी लागलं हे तुम्हाला शेवटी तर सांगेनच, पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा असे छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. आता इथं बघा थोडं थोडं पाणी घातल्यामुळे ना गुठळ्या आपल्या होत नाहीत. तर इथं चमच्यानेच मिक्स करत आहे मी, तुम्ही मिक्सरने मिक्स केला तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला 1 कप इतकं पाणी आपण घातलं याच्यामध्ये आणि नंतर पुन्हा हे अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. आता बघू शकता इथं आपलं पीठ कसं मळून झालं आहे, जरा घट्टसर असंच आपलं हे पीठ झालेलं आहे आणि आपल्याला हे असंच पीठ हवं. आता झाकण ठेवूयात आणि तोपर्यंत आपण जिलेबीसाठीचा पाक करून घेऊया. तर इथं बघा गॅस चालू करून पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये 1 कप साखर आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर आपण कमी प्रमाणामध्ये जिलेबी करत असल्यामुळे इथे पाकसुद्धा आपण कमी प्रमाणामध्येच केलेला आहे. इतक्या जिलेबीसाठी इतका पाक हा पुरेसा होतो. आता आपल्याला एक तार इतका असा पाक करायचा नाही, फक्त एक चिपचिपा पाक झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता बघा छान अशी ह्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि एक चांगलं 4 ते 5 मिनटं हा पाक शिजवून घेतला आहे. म्हणजे आपण लाडू बिडू बांधण्यासाठी बघा एक तारी पाक करतो, तसा जिलेबीसाठी पाक करायची काहीच गरज नाही. फक्त एक चिपचिपा असा हलकीशी तार धरली की पाक आपला आलाय समजायचं. बघा इथे तुम्हाला शेवटी समजत असेल, चमच्यावरती एक शेवटी तार तुटते म्हणजे समजायचं हे आपलं तयार झालं. आणि बोटावर घेतो तेव्हा चिपचिपा असा पाक लागतो, चिकट सर, तेव्हा हे झालंय समजायचं. इथं आपण गॅस बंद करून घेऊयात. एक चुटकीभर इतका पिवळा रंग घातला आहे, तुम्ही ह्याच्या ठिकाणी केशरी रंग घालू शकता. थोडासा लिंबाचा रससुद्धा पिळलेला आहे. पिवळा रंग घातल्यामुळे ना जिलेबी आपली पिवळ्या रंगाची होते. लिंबाचा रस पिळल्यामुळे ना जिलेबीवर बघा साखर कधी कधी येते, मग ती येत नाही म्हणून लिंबाचा रस पिळायचा. आता इथं पाक तयार झाला, आपण याच्यावरती झाकण ठेवूया म्हणजे गरम होईल.
आता पुढे चला. आता पुढे बघा गॅसवरती एक पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर बघा तुमच्याकडे कुठलाही लोखंडाचा खिळा वगैरे असेल ना तो घेतला तरीसुद्धा चालेल. तो गरम करून घ्यायचा आहे. आणि आज आपण जिलेबी ही बाटलीने करत असल्यामुळे ना बाटलीच्या टोपणाला आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. तर बघा हे गरम केल्यामुळे ना सहजपणे होल पाडता येतो. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे होल कशा प्रकारे पाडायचा. बघू शकता बाटलीला इथं आपल्या होल पडला. तुम्हाला जिलेबी किती बारीक किती मोठी हवी तेवढा तुम्ही होल पाडून घेऊ शकता. आता बघा तोपर्यंत इथं आपलं बॅटरसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 चुटकी इतका खाण्याचा सोडा. तुम्ही इनो वापरला तरीसुद्धा चालेल. आता या बॅटरमध्ये आपण दही वापरलेलं नाही, मग दहीचं काम लिंबू करतं म्हणून अर्धा लिंबाचा रस आपल्याला संपूर्ण पिळायचा आहे. जर तुमच्या लिंबामध्ये रस नसेल तर एक लिंबू पिळला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरच्या मदतीने मी छान फेटून घेत आहे. बघू शकता याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिलेल्या नाही, छान अशा सगळ्या मोडल्या गेल्यात. आणि हे बॅटर बघा घट्टच आहे, आपलं पातळ नाही आहे. जर बॅटर पातळ ठेवला तर जिलेबीला आकार छान येणार नाही. आता ह्याच्यामध्ये सोडा घातल्यानंतर आपल्याला लगेच ह्याची जिलेबी करायला घ्यायची आहे, तरच आपली जिलेबी छान अशी होते. आता केलेलं बॅटर ना बाटलीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने तुम्ही एखादा पेला घेतलात, पेल्याने जरी भरायला गेलात ना तरी सहजपणे भरता येते. बघू शकता खाली एखादं ताट ठेवायचं, मग त्याच्यावरती बाटली ठेवून हे बॅटर भरायचं, म्हणजेच की जास्तीची सांडासांड होत नाही आणि आपला किचन ओटासुद्धा खराब होत नाही. बघा इथे बाटलीमध्ये छान असं हळवारपणे इथे भरून घेत आहे, सहजपणे भरता येतं. आता बाटलीला झाकण लावूयात आणि आपण लगेच जिलेबी करायला घेणार आहोत. आता बघा गॅसवरती अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मग आता आपण जिलेबी पाडून घेणार आहोत. बघू शकता तुम्हाला किती मोठी म्हणजे किती जिलेबीचा आकडा मोठा छोटा हवा आहे तितक्या आकारात तुम्ही जिलेबी पाडू शकता. बघा फक्त आपल्याला एका ठिकाणीच बाटली गोल गोल फिरवत राहायची आहेत, म्हणजे जिलेबीला आपल्या आकडा छान येतो. गॅस सुरुवातीला आता बारीकच ठेवलेला आहे. जिलेबी पाडून झाल्यानंतर मग आपण फास्ट मध्यम गॅसवरती जिलेबी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. सुरुवातीला जर गॅस फास्ट असेल ना तर आपण जेव्हा ही जिलेबी तेलामध्ये सोडतो तेव्हा आपल्या हाताला हाय लागते, म्हणजे खूप असं पोळलं जातं, म्हणून कमी गॅस करून जिलेबी पाडून घ्यायची आणि मग फास्ट तो मध्यम गॅस करून आपण ही जिलेबी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. जिलेबी तळत असताना ना घाई करायची नाही, दोन्ही बाजू छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. पाकामध्ये जिलेबी टाकल्यानंतर ना वरचं जे आवरण असतं त्याचं ते खायला छान लागतं, म्हणून कुरकुरीत होईपर्यंत आपली जिलेबी तळून घ्यायची. आता बघू शकता जिलेबीला छान हलकासा सोनेरी कलर आला आहे, तेव्हा समजायचं आपली जिलेबी छान तळली गेले. मग आपण तेलाबाहेर काढणार आहोत. आता अशा पद्धतीने बाकीची सुद्धा जिलेबी करणार आहोत. घरामध्ये तर बाटली असतेच, तर बघा कुठल्याही साच्याचा वापर न करता तुम्ही घरच्या घरी सहजपणे ही जिलेबी करू शकता. अगदी कमीत कमी साहित्य लागतं आणि मनात येईल तेव्हा तुम्ही ही जिलेबी करू शकता.
आता जरी तुमच्याकडे बाटली ही नसेल तर तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते जिलेबी कशा प्रकारे करायची. तर इथं बघा एक ग्लास घ्यायचा आणि इथं माझ्याकडे आहे पायपिंग बॅग. ही जर तुमच्याकडे नसेल तर दुधाची पिशवी तर असतेच, ती दुधाची पिशवी साफ करून घ्या, तर ती वापरलात इथे तरीसुद्धा चालेल. आता राहिलेलं जे बॅटर आहे ना तर ह्या पायपिंग बॅगमध्ये घालत आहे. आता तुम्हाला ह्या पायपिंग बॅगने सुद्धा जिलेबी करून दाखवणार आहे. आता बघा बॅटर आपलं सगळं घालून झाल्यानंतर ना पाठीमागे आपल्याला एक गाठ बांधायची आहे, म्हणजे आपलं बॅटर ना तिथनं पडणार नाही. आणि पुढचं टोक आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं जरा टोक मी बारीकच काढलेला आहे म्हणून जिलेबी आपली बारीक बारीक झाली. तर जरा टोक तुम्ही मोठं करा म्हणजे जिलेबी जरा जाड जाड होईल. तर इथं बघा ही सुद्धा जिलेबी अशा प्रकारे करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघू शकता तुम्ही कुठल्याही प्रकारची केली तरीसुद्धा जिलेबी छान होते. फक्त बॅटर तुमचं थोडंसं घट्टच राहावं. जर जिलेबीला आकार छान येईना तर समजायचं आपलं बॅटर पातळ झालं आहे, मग तुम्ही थोडंसं मैदा त्याच्यामध्ये घालून बॅटर घट्ट करून मग जिलेबी पाडू शकता. आता बघा इथे बाकीची सगळी जिलेबी करून घेतली. छान अशी आपली कलर येऊसपर्यंत जिलेबी तळली गेली. आता इथं बघा पाकामध्ये आपल्याला जिलेबी घालून घ्यायची आहे. पाकावरती झाकण ठेवल्यामुळे पाक आपला गरमच आहे. बॅटर करून झाल्यानंतरच पाक करून घ्यायचा म्हणजे गरम राहतो. आता जिलेबी एक एक होईल तशी ना आपल्याला ह्या पाकामध्ये सोडायची आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी ही तर मी सगळी जिलेबी करून घेतली आणि मग एक एक करून सोडत आहे. पाकामध्ये जिलेबी घातल्यानंतर एखादा मिनिटभर आपल्याला जिलेबी पाकामध्ये ठेवायची आणि मग ह्या पाकाबाहेर करायचे, म्हणजे ना जिलेबी पाक छान असा शोषला जातो. पाक गरमच असला पाहिजे हे तुम्ही काळजी घ्या. जर पाक तुमचा थंड झाला तर आणखीन थोडासा गरम करून घ्या पाक, म्हणजे जिलेबी ना पाक हा शोषून घेईल. पाकामध्ये ना आपण पिवळा रंग घातल्यामुळे ना जिलेबीला पिवळा रंग आलेला आहे. आमच्या इथे ना पिवळी जिलेबी मिळते जी की ती खूप अशी फेमस आहे, मग घरातील सगळ्यांना आवडते ना, म्हणून इथं मी पिवळी जिलेबी केली. तुमच्याकडे जर केशरी कलरची जिलेबी करत असेल ना तर थोडा एक चुटकीभर इतकाच केशरी रंग घाला, जिलेबी केशरी होते. आता सगळी जिलेबी पाकाच्या बाहेर काढून घेतले तर वरून थोडेसे मी पिस्ताचे काप आणि थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या घातल्यात. आता इथं बघा सगळी आपली जिलेबी तयार झाली. 1 कप मैद्यापासून चांगली किलोभर इतकी आपली जिलेबी तयार होते. आणि जिलेबी पण सुद्धा बघून घ्या, वरून कुरकुरीत आणि आतून छान रसरशीत अशी आपली जिलेबी झाली. बघा तुम्हाला इथे मोडून पण दाखवली आणि आतमधून जिलेबीचा रस कसा बाहेर निघतोय बघा. घरच्या घरी काहीतरी गोड खायचं असेल ना तेव्हा तुम्ही नक्की ही जिलेबी करून बघा. अगदी करायला सोपी आहे आणि रिझल्ट मात्र मस्त एकदम टेस्टी जिलेबी होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.